भारतामध्ये कामगार आणि त्यांचे कामाचे क्षेत्र नेहमीच देश पातळीवरील चर्चेचा आणि धोरण निर्मितीचा महत्त्वाचा भाग राहिलेले आहेत. औद्योगिक क्रांतीनंतर देशामध्ये कामगारांशी संबंधित अनेक कायदे तयार झाले, परंतु ते वेगवेगळ्या काळात तयार झाले आणि वेगवेगळ्या उद्देशांनी बनवले गेले. आणि याच्यातून झालं काय, तर संपूर्ण क्षेत्रामध्ये एक प्रकारची विस्कळीतता निर्माण झालेली होती आणि हे वास्तव आहे. तब्बल 29 कामगार कायदे वेगवेगळ्या भाषेत, वेगवेगळ्या व्याख्यांमध्ये आणि वेगवेगळ्या नियमांसह आपल्या इथं अस्तित्वात होते. याच्यामध्ये बदल करण्याची मागणी काही नवीन नाहीये. भारतामध्ये कामगारांचे हक्क, वेतन, सुरक्षितता आणि रोजगाराच्या अटी यांवरती अनेक दशकं फक्त चर्चा झाली, पण प्रत्यक्ष बदल मात्र खूप हळू झाले. 29 वेगवेगळ्या कायद्यांच्या गुंतागुंतीमध्ये अडकलेली भारताची ही एकूण कामगार व्यवस्था, श्रम व्यवस्था नव्या अर्थव्यवस्थेच्या वेगाला साथ देऊ शकत नव्हती. एका बाजूला लाखो कामगार किमान वेतन, सुरक्षा आणि सामाजिक संरक्षणापासून दूर होती, तर दुसऱ्या बाजूला उद्योगांना कागदपत्र, परवाने आणि तपासण्यांच्या जाळ्यामध्ये रोज नवे अडथळे जे आहेत त्याला सामोरं जावं लागत होतं. भारत वेगानं जागतिक महासत्ता बनण्याच्या दिशेने जात असताना नवे उद्योग, नवे रोजगार, रोजगाराचे प्रकार आणि बदलणारे कामाचे पॅटर्न लक्षात घेता हे 29 कामगार कायदे असलेली व्यवस्था कालबाह्य वाटू लागलेली होती. आणि याच गरजेतून भारत सरकारनं 4 कामगार संहिता तयार करून संपूर्ण कामगार व्यवस्थेची नव्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. The Code on Wages 2019, the Industrial Relations Code 2020, the Code on Social Security 2020 and the Occupational Safety, Health and Working Conditions Code 2020 असे हे कायदे. विशेष म्हणजे हे सर्व कायदे हे 21 नोव्हेंबर 2025 पासून लागू झालेले आहेत, इफेक्टिव्ह फ्रॉम 21 नोव्हेंबर 2025. आता या सर्व कायद्यांचं उद्दिष्ट मोठे, कामगारांचं संरक्षण आणि उद्योगांना सुलभता आणि दोन्ही बाबी संतुलित करणं, ते सुद्धा भारतासारख्या मोठ्या आणि विविधता असलेल्या अर्थव्यवस्थेसाठी. आणि ही फार एक आवश्यक प्रक्रिया होती. आज हा संपूर्ण विषय आपण समजून घेऊयात, काय बदललं, काय फायदा होणार, हे सगळं काही जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव आणि तुम्ही पाहताय the politics pointer. सुरुवातीलाच स्पष्ट करतो की भारत सरकारनं एक धाडसी निर्णय घेतलेला आहे, पूर्ण कामगार व्यवस्थेचा नवा पाया घालणाऱ्या या नव्या कायद्यांची लगेच अंमलबजावणी करून. या कायद्यांमुळे केवळ नियम पद्धती बदललेली नाही, तर आता भारतातील कामाचं स्वरूप, कामगारांचे हक्क, उद्योगांची जबाबदारी यांची व्याख्या सुद्धा नव्याने लिहिली गेलेली आहे. आज गिग वर्कर्स पासून फॅक्टरी कामगारापर्यंत, महिलांच्या नाईट शिफ्ट पासून ते MSME उद्योगांपर्यंत सगळीकडे या नव्या कायद्यांचा प्रभाव जाणवणार आहे. आणि हा बदल फक्त टेक्निकल करेक्शन नाहीये बघा, तर तो कामगारांचा सन्मान, आर्थिक न्याय आणि आधुनिक भारताच्या श्रमधोरणाची नवी दिशा ठरवणारे असा विश्वास सरकारला आहे.
जुनी कामगार व्यवस्था बदलणं का आवश्यक होतं ते आता आपण समजून घेऊयात. भारताची जुनी कामगार व्यवस्था प्रत्यक्षामध्ये कामगारांचं रक्षण किंवा उद्योगांची वाढ दोन्ही उद्दिष्ट प्रभावीपणे साधू शकत नव्हती. आणि या 29 वेगवेगळ्या कायद्यांपैकी अनेक कायदे हे ब्रिटिश काळातले होते आणि त्यावेळची अर्थव्यवस्था, टेक्नॉलॉजी आणि रोजगाराचं स्वरूप आजच्या भारतापेक्षा पूर्णपणे वेगळं होतं. आणि त्याच्यामुळे कामगार कायदे व्यवहारामध्ये तेव्हाचा भारत आणि आजचा नवा भारत यांच्यातील मोठी दरी दाखवत होता. कसं ते सुद्धा सांगतो. 29 कायद्यांची गुंतागुंत बघा. जुना कायदा सांगायचा एक नियम, दुसरा नवीन कायदा सांगायचा दुसरा नियम आणि तिसऱ्या कायद्यामध्ये त्याचीच वेगळी व्याख्या असायची. कंपन्यांना कधी कोणतं रजिस्टर ठेवायचं, कोणाला कोणती माहिती द्यायची हे लक्षात यायचं नाही आणि याचा गोंधळ होत होता. कामगार कायद्याचं पालन करणं हे कंपन्यांसाठी उद्योग करणं याच्यापेक्षा जास्त कठीण काम झालेलं होतं. दुसरा मुद्दा होता असंघटित कामगारांमध्ये असलेली असुरक्षितता. म्हणजे बघा, एका आकडेवारीनुसार भारतामध्ये 93% कामगार हे असंघटित क्षेत्रामध्ये येतात. यांच्याकडे अपॉइंटमेंट लेटर नाही, यांच्याकडे इन्शुरन्स नाही, सुरक्षिततेची हमी नाही आणि किमान वेतनाची सुद्धा खात्री नाही. उदाहरण आपण असं घेऊयात की एका सलूनमध्ये काम करणाऱ्या मुलाचं, छोट्या खानावळीमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत, बांधकाम क्षेत्रातील मजूर आहेत, दुकान आहे, मॉलमधले हेल्पर्स आहेत, या सर्वांना आधीच्या कायद्यानं योग्य संरक्षण काहीच उपलब्ध नव्हतं. नवीन कायद्याने याच महत्वाच्या बाबीवरती लक्ष केंद्रित केल्याचं आपल्याला दिसतंय. तिसरा मुद्दा आहे गिग आणि प्लॅटफॉर्म वर्क ह्याचा जो उदय झालेला आहे त्याचा. Uber, Ola, Swiggy, Zomato, Dunzo, Urban Company यांसारख्या कंपन्यांनी लाखो रोजगार निर्माण केलेले आहेत का? तर केलेले आहेत. पण हे जे कामगार आहेत त्यांना गिग कामगार म्हणतात. यांना वेतनाची हमी नाही, इन्शुरन्स नाही, पेन्शन नाही, कोणत्याही आजारपणासाठी सुरक्षा नाही आणि हे सर्वात मोठं लूपहोल होतं. महिलांना सुद्धा काही मर्यादा होत्या. नाईट शिफ्टमध्ये कामाची परवानगी नसल्यानं IT, hotel, manufacturing अशा अनेक क्षेत्रात महिलांचा सहभाग हा मर्यादित झालेला होता. उद्योगांसाठी सुद्धा काही कठोर नियम होते. अनेक कंपन्यांना रोज नवे फॉर्म भरावे लागत होते, विविध तपासण्या होत होत्या. नियमांचं पालन करणं म्हणजे व्यवसाय चालवणे इतकंच कठीण झालेलं होतं. यातून झालं काय, तर उद्योग चालवणारे असं सांगायला लागले की आम्ही रोजगार द्यायला तयार आहोत, पण कृपया नियम थोडेसे सुटसुटीत करा. बदलत्या अर्थव्यवस्थेची गरज ओळखणं सुद्धा गरजेचं होतं. जुने कायदे व्यवस्था पाहता प्रश्न निर्माण होत होता की भारत 21व्या शतकातील अर्थव्यवस्था आहे की 20व्या शतकातली? नवीन कामगार कोड्स हे भारताची या प्रश्नाला दिलेली स्पष्ट उत्तर आहेत असं आपण म्हणू शकतो. नवीन कामगार कायद्यामध्ये नेमकं काय बदललेलं आहे ते सुद्धा तुम्हाला लगेच सांगतो. नवीन कामगार कायद्याचा उद्देश आहे भारतातील कामगार व्यवस्थेला अधिक सोपं, स्पष्ट आणि आधुनिक आणि न्याय्य बनवणे. किमान वेतन आता सर्वांसाठी असणार आहे. कामगार कोणत्याही क्षेत्रातला असला तरी सुद्धा आता त्यांना किमान वेतन असणार आहे. पूर्वी किमान वेतन फक्त काही निर्धारित उद्योगांनाच लागू होत होतं. म्हणजे बघा, कन्स्ट्रक्शन, कारखाने, खाणी इत्यादींनाच लागू होतं. पण दुकानांमध्ये, होम डिलिव्हरी सेवांमध्ये, सलूनमध्ये, लहान उद्योगांमध्ये कार्यरत असलेल्या कामगारांना कोणतंही संरक्षण नव्हतं. नवीन कायद्यानं आता भारतातील सर्वच क्षेत्रातील सर्व प्रकारच्या कामगारांना किमान वेतनाचा हक्क हा कायद्यानं दिलेला आहे. याच्यामुळे दुकानामध्ये काम करणारे, मॉल हॉटेलमधले कर्मचारी, होम डिलिव्हरी करणारे, छोट्या वर्कशॉपमधले कामगार, सेवा क्षेत्रातले कर्मचारी सर्वांना किमान वेतनाची खात्री मिळणार आहे. सर्व कामगारांना अपॉइंटमेंट लेटर आता अनिवार्य आहे. पूर्वी अनेक नोकऱ्या ह्या वर्बल किंवा तोंडी कन्फर्मेशन वरती असायच्या. तुला मी काढणार आहे का, तू आहेस ना, तू आपला जवळच आहे, असं काहीतरी सांगितलं जायचं. कामगारांना कामाचा प्रकार, पगार, कामाचे तास, सुट्ट्या याबाबत काहीही लिखित माहिती दिली जायची नाही. त्याच्यामुळं वाद, गैरसमज आणि शोषणाची शक्यता वाढायची. नवीन कायद्यानुसार प्रत्येक कामगाराला लिहून दिलेलं अपॉइंटमेंट लेटर बंधनकारक आहे. याच्यामुळं कामगार आणि कंपनी दोघांसाठीही स्पष्टता निर्माण होते. गिग आणि प्लॅटफॉर्म वर्कर्सना सुद्धा आता कायदेशीर मान्यता मिळालेली आहे, सामाजिक सुरक्षा मिळालेली आहे आणि हे सर्वात मोठं पाऊल आहे बघा. आता या एकूणच इकॉनॉमीमध्ये समाविष्ट असलेले Swiggy, Zomato, delivery partners, Ola Uber drivers, urban company workers, online app आधारित सेवा देणारे कामगार या सगळ्यांना आता कामगार म्हणून मान्यता दिली गेलेली आहे. त्यांना मिळणारे फायदे काय, तर अपघात विमा मिळेल, आरोग्य विमा मिळेल, कल्याण निधी मिळेल, मॅटर्निटीचे फायदे आहेत, भविष्यामध्ये पेन्शन मिळेल, सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये सुद्धा यांचा समावेश होईल. आणि हा बदल भारतातील गिग इकॉनॉमीसाठी गेम चेंजर आहे. महिलांना सुद्धा रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे, अर्थातच काही सुरक्षा उपायांसह. महिलांना सर्व क्षेत्रामध्ये, सर्व प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये आणि रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची कायदेशीर परवानगी आहे, पण अट अशी आहे की सुरक्षा उपाय करणं अनिवार्य आहे. याच्यामध्ये काय काय समाविष्ट होतं, तर सुरक्षित प्रवास आहे, CCTVची निगराणी आहे, महिला सुरक्षा समिती आहे, कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण आहे. आणि हा बदल आपल्या इथल्या महिलांसाठी फार मोठा टप्पा आहे. कंपन्या किंवा उद्योगधंदे जे आहेत यांच्यासाठी सुद्धा आता एकच नोंदणी किंवा एकच लायसन्स असणार आहे. पूर्वी वेगवेगळे रजिस्टर मेंटेन करावे लागायचे, अनेक लायसन्स होते, वेगवेगळ्या विभागाकडून तपासण्या व्हायच्या. याच्यामुळे उद्योगांचं लक्ष व्यवसायापेक्षा कागदपत्रांवरती जास्त असायचं. नवीन कायद्यानुसार एकच नॅशनल रजिस्ट्रेशन, एकच पॅन, भारतभर एकच परवाना, एकच वार्षिक रिटर्न, तपासणी प्रक्रिया डिजिटल, रँडम इलेक्ट्रॉनिक सिस्टीमद्वारे इन्स्पेक्शन, MSME आणि स्टार्टअपसाठी हे सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. आता 40 वर्षावरील कामगारांसाठी सुद्धा मोफत वार्षिक आरोग्य तपासणी आहे. पहिल्यांदाच कायद्यानं आरोग्य संरक्षणाला प्राधान्य दिलेलं आहे. कंपनीला 40 वर्षावरील कामगारांची वार्षिक आरोग्य तपासणी मोफत करून देणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे हे लहान मोठ्या उद्योगांसाठी सुद्धा लागू आहे. यासोबतच जर एखाद्या कामामध्ये जीविताला धोका असेल आणि जर का एकच कामगार त्यांच्याजवळ असेल तरी सुद्धा तिथे हे सुरक्षा नियम लागू असणार आहेत. आता केमिकल इंडस्ट्री, गॅस इंडस्ट्री, भट्टी, हाय टेम्परेचरचं काम असेल, खाणकाम, बांधकामातली रिस्क या सगळ्यांचा याच्यामध्ये समावेश होतो. हा बदल अपघात टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यासोबतच अनावश्यक संप, लॉकडाऊन कमी होण्यास मदत होईल अशी स्पष्टता सुद्धा कायद्यात देण्यात आलेली आहे. सोप्या भाषेमध्ये जर का सांगायचं झालं तर कामगारांचे हक्क वाढलेले आहेत, उद्योगांची प्रक्रिया सोपी, सुरळीत, संरक्षित झालेली आहे, गिग वर्कर्स कायद्यानं संरक्षित झालेले आहेत, महिलांसाठी जास्त संधी निर्माण होऊ शकतात, सामाजिक सुरक्षा बळकट झालेली आहे आणि पूर्ण देशभर एक समान कामगार कायदे लागू झाले आहेत. नव्या कामगार कायद्याने भारतातील कामगार धोरणाला आधुनिक रूप दिलेलं असलं तरी सुद्धा प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये काही महत्त्वाच्या अडचणी समोर येऊ शकतात. कायदे चांगले असणं ही एक गोष्ट आहे, पण हे सर्व कामगार आणि कंपन्यांपर्यंत अचूकपणे पोहोचवणं ही पूर्णपणे वेगळी प्रक्रिया आहे. हजारो कंपन्या आणि लाखो MSME उद्योग पूर्वीच्या 29 कायद्यांच्या फ्रेमवर्कला सरावलेले आहेत. नवीन प्रणाली आणि त्यातील सर्व गोष्टी एकदम अंमलात आणणं वेळखाऊ ठरू शकतं. विशेषतः लहान उद्योगांना डिजिटल प्रक्रियेस जुळवून घेण्यासाठी मार्गदर्शनाची आवश्यकता असेल. गिग वर्कर्सची संख्या वेगाने वाढत असली तरी त्यांचा डेटा, त्यांची ओळख, त्यांचे कामाचे पॅटर्न हे सर्व काही विस्कळीत आहे. त्याच्यामुळे सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये त्यांचा समावेश करणं हे तांत्रिकदृष्ट्या आव्हानात्मक ठरू शकतं. इन्स्पेक्टरच्या ऐवजी फॅसिलिटेटर ही संकल्पना आणलेली आहे, पण ती झिरपणार कशी शेवटपर्यंत याची स्पष्टता काही दिसत नाहीये. जर कामगारांनाच त्यांच्या हक्कांची जाणीव नसेल तर त्याचा वास्तविक फायदा होणार नाही, हेही या ठिकाणी समजून घेणं आपण गरजेचं आहे. आपण सध्या इतकंच म्हणू शकतो की नवीन कामगार कायदे हे फक्त कायद्यातील सुधारणा नाहीयेत, तर भारतातील कामगार व्यवस्थेची ही नवी व्याख्या आहे. कामगारांचे हक्क, उद्योगांची सुलभता आणि गिग इकॉनॉमीचं भवितव्य या तिन्हींची सांगड घालून भारतानं एक मोठं धाडसी पाऊल पुढे टाकलेलं आहे. दिशा नक्कीच योग्य आहे, फक्त आता अंमलबजावणी कशी होते याच्यावरती सर्व काही अवलंबून आहे. ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.